नमस्कार मंडळी, 70च्या दशकात मराठी चित्रपटसृष्टीला एक तरुण आणि देखणा नायक मिळाला, तो म्हणजे अरुण सरनाईक. 4 ऑक्टोबर 1935 रोजी कोल्हापूर येथील कलावंत असलेल्या सरनाईक कुटुंबात अरुण सरनाईक यांचा जन्म झाला. अरुण सरनाईक यांचे वडील पंडित शंकरराव सरनाईक हे देखील संगीततज्ज्ञ होते. त्यांना महाराष्ट्र कोकिळा ही पदवी मिळाली होती. तर त्यांचे काका निवृत्तीबुवा सरनाईक हे देखील शास्त्रीय गायक होते. अरुण सरनाईक यांना गाण्याची तसेच तबला वादनाची आवड होती. मुंबईत आल्यावर अरुण सरनाईक यांनी रुईया कॉलेजमधून पदवीचे शिक्षण घेतले होते. अरुण सरनाईक यांनी शाहीर परशुराम या चित्रपटातून सिनेसृष्टीत पदार्पण केले. त्यानंतर वरदक्षिणा, सवाल माझा ऐका, घरकुल, मुंबईचा जावई, एक गाव बारा भानगडी इत्यादीसह कित्येक चित्रपटात त्यांनी प्रमुख भूमिका साकारली होती. अरुण सरनाईक यांच्या रूपाने मराठी चित्रपटसृष्टीला एक देखणा आणि रुबाबदार नायक मिळाला. अभिनयासोबतच ते समाजसेवेतही कार्यरत होते. आनंदग्राम येथील रुग्णांची त्यांनी सेवा केली होती. आज जरी अरुण सरनाईक आपल्यात नसले तरी त्यांची मुलगी ही भर काढून घेत आहे. तर मंडळी, अरुण सरनाईक यांच्या मुलीचे नाव सविता सरनाईक आहे. तिचे शिक्षण MBBS झाले आहे. 20 वर्षाहून अधिक काळ त्यांनी बालरोगतज्ज्ञ म्हणून सेवा केली आहे. एवढंच नाही तर पुण्यातील चाकण परिसरात शाळेतील विद्यार्थ्यांसाठी त्यांनी शिबिरे राबवले. तर मंडळी, तुम्हाला या बापलेकीची जोडी आवडली का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.